Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आपण सुंदर, आकर्षक दिसावे असे प्रत्येकाला वाटते. आपल्या सभोवताली अनेक ब्युटी पार्लर, सलून असतात. आपण मात्र आपल्याला कोण चांगलं दाखवू शकतो त्यामध्ये जात असतो. तर एका व्यक्तीने जगातील प्रत्येकजण कसा चांगला दिसेल, कुणाला कोणती हेअरस्टाईल शोभेल असा विचार केला आणि आपल्या कामाच्या माध्यमातून जगभर नाव पोहोचवले. ती व्यक्ती म्हणजे इंटरनॅशनल हेअर डिझायनर हरीश भाटिया. आज त्यांना प्रत्यक्ष भेटण्याची व त्यांचे काम पाहण्याची संधी पिंपरी चिंचवडमधील महिलांना मिळाली. निमित्त होते कैलासवासी मनीषा भाऊसाहेब भोईर ट्रस्टच्या वतीने पिंपरी चिंचवडमधील ब्युटिशियनसाठी Aarambh banquet hall, BRT road, Vijaynagar, Kalewadi येथे भारतातील इंटरनॅशनल हेअर डिझायनर हरीश भाटिया यांच्या एक दिवसीय मोफत हेअर अँड ब्युटी सेमिनारचे. यावेळी आयोजक माजी नगरसेवक अभाम नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा अध्यक्ष भाऊसाहेब भोईर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट महाप्रदेश कार्याध्यक्ष रविकांत वरपे, संयोजक सविता प्रसाद कदम, डॉक्टर तृप्ती धनवटे, जितेंद्र जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी हरीश भाटिया यांची कन्या रिंकू, स्नुषा डॉली आणि भाची करिश्मा यांनीही महिलांना मार्गदर्शन करत प्रात्यक्षिक दाखवले. यावेळी बोलताना भाऊसाहेब भोईर म्हणाले, पिंपरी चिंचवड शहर हे ग्लोबल शहर होत चालले आहे. कामगार नगरी अशी ओळख असलेले शहर आज विविध क्षेत्रात भरारी घेत आहे. कोविड काळात ब्युटिशियन उद्योगातील महिलांचे मोठे हाल झाले. आज भाटिया सरांच्या सेमिनारच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या व्यवसायातील ट्रेड्स आणि अन्य महत्त्वपूर्ण बाबी शिकण्याची, समजून घेण्याची संधी आम्ही उपलब्ध करून दिली आहे. याचा ब्युटिशियन भगिनींना त्यांच्या व्यवसायात उपयोग होईल. या सेमिनारमध्ये 500हून अधिक महिला सहभागी झाल्या होत्या. लकी ड्रॉद्वारे निवड झालेल्या महिलांना हरीश भाटिया यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच सहभागी प्रत्येक महिलांना या सेमिनारमध्ये सहभागाचे सर्टिफिकेट व खास गिफ्ट देण्यात आले. डोळ्यावर पट्टी बांधून केला हेअरकट. पिंपरी चिंचवडमधील ब्युटिशियन महिलांना आज पहिल्यांदाच इंटरनॅशनल हेअर डिझायनर हरीश भाटिया यांच्या कलेची जादू जवळून अनुभवता येणार होती. भाटिया यांनी महिलांना व्यवसायातील आणि कलेतील अनेक प्रश्नांवर मार्गदर्शन केले. तसेच आपल्या कामाशी प्रामाणिक असू तर डोळे झाकूनही काम करू शकतो असा दाखला देत एका एका मुलीचा हेअरकट करताना चक्क डोळ्यांवर पट्टी बांधली आणि आपल्या अद्भुत कलाविष्काराने महिलांना अचंबित केले.
हाय फ्रेंड्स, मैं Harish Bhatia, international hair designer, Bigg Boss salon and academy, Borivali, Mumbai. और मैं आज आया हूँ पुणे पिंपरी में।
और भाऊ साहेब भोयर, उनके सानिध्य में, उनके नेतृत्व में मैं आज एक अच्छा सा यहाँ महिलाओं के लिए, ब्यूटिशियन के लिए सेमिनार देने जा रहा हूँ, जिसके अंदर हम लोग सिखाएंगे हेयर कटिंग और hair cutting start to end, zero से किस तरीके से कटिंग की जाती है, बेसिक से एडवांस तक। और साथ में और भी हम लोग हेयर ट्रीटमेंट के बारे में, आजकल बहुत लोगों के हेयर फॉल हो रहे हैं, तो हेयर ट्रीटमेंट के बारे में बताएंगे। और मेरी बहू डॉली और मेरी बेटी रिंकू, हम सभी मिलके और मेरी भांजी करिश्मा, सब लोग मिलके एक बहुत अच्छा आज सेमिनार देने वाले हैं। ये लोग ब्राइड दिखाएंगे और मैं हेयर कटिंग दिखाऊंगा। तो आप सभी को जो आए हुए हैं उनके लिए भी और जो ये न्यूज़ देखेंगे उनके लिए भी अच्छा रहेगा। God bless.
नमस्कार. कैलासवासी मनीषा भाऊसाहेब भोईर ट्रस्टच्या वतीनं एक ब्युटिशियनच्या संदर्भात मार्गदर्शन म्हणून एक आपण या ठिकाणी जगविख्यात ब्युटिशियन्स हरीश भाटिया यांना आमंत्रित केलेलं आहे. खरं तर पिंपरी चिंचवड शहर हे ग्लोबल शहर होत चाललेलं आहे. ITच्या माध्यमातून औद्योगिकीकरण तर कामगार नगरी तर पूर्वीपासूनच आहे, परंतु मला एक लक्षात आलं की करोनाच्या काळामध्ये सर्वात जर हाल झाले असतील तर या वर्गाचे झाले. ब्युटिशियन्स, ब्युटी पार्लरच्या सलूनच्या माध्यमातून जे कार्यरत आहेत, कारागीर, कलाकौशल्य दाखवणारे जे कारागीर आहेत, यांना खूप अनंत अडचणींना सामना करावा लागला. परंतु आता ह्या हरीश भाटिया सरांच्या माध्यमातून, कारण त्यांचं नाव ऐकून हे सर्वजण या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि ह्यामध्ये नाविन्यपूर्ण काय देता येईल, आपल्या व्यवसायामध्ये भर कशी टाकता येईल, कारण ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी कोणतं कला कौशल्याची आवश्यकता असते हे आंतरराष्ट्रीय दर्जाचाच माणूस सांगू शकतो. आणि म्हणून मी हरीश भाटिया यांना या ठिकाणी बोलवलं आणि त्यांच्या माध्यमातून ह्या भगिनींसाठी आपल्याला रोजगार निर्मितीचे काय नवीन पावलं टाकता येतील, त्यांना काय नाविन्यपूर्ण अजून करता येईल. आणि पुणे शहरामध्ये असोसिएशन आहे, पण ब्युटी पार्लरचं किंवा ब्युटिशियनचं ह्या शहरामध्ये असोसिएशन नाही आहे. यांच्या समस्याला वाचा फोडणारं देखील वाली कोण नाही आहे. त्या माध्यमातून जवळजवळ आता 500 ब्युटिशियनची ब्युटी पार्लरची नोंदणी झालेली आहे. निश्चित भविष्यामध्ये त्यांच्या भविष्यामध्ये कोणत्याही वाटचालीमध्ये कोणतीही अडचण आली तर हा भाऊ त्यांच्याबरोबर निश्चितपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहील. त्या माध्यमातून हे सेमिनार अत्यंत महत्त्वाचं आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.